नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. आता मी आणि टिनू चाललो आहे गावाला, म्हणजे कणकवलीला, माझ्या माहेरी, कुडाळला नाही. आणि आमची ना पनवेलवरून वंदे भारत ट्रेन आहे साडेसातची. आणि हा ना पावसाचा आवाज येतो आहे, अर्धा तास त्याला पाऊस पडतो आहे. आणि छत्री पण आमच्याकडे एकच आहे, म्हणजे माझी आहे ती कुठे शोधावी लागणार. का चाललो आहे आणि कुठे माझं गाव आहे माहेर, ते मी तुम्हाला पुढे ना तुम्हाला व्हिडिओ सांगेन. ट्रेनमध्ये बसला आता ना खूप उशीर झाला आहे, पाच वाजता निघायचं होतं पण वाजले सव्वा पाच. तर आता मी निघते, नंतर भेटू आपण. खूप घाईघाई झाली आहे. आता आम्ही जुईनगरवरून ना पनवेलला जाणार आहोत. जय येणार होता सोडायला, पप्पा त्याचे लवकर आले नाईटवरून, ते बोलले मी स्टेशनला आहे, तुम्ही या तिथे. पावसामुळे आम्ही थांबलो आहे. म्हणजे इथून रिक्षाने जाणार स्टेशनपर्यंत, तिथून ट्रेनने पनवेलपर्यंत. चला नंतर ना कणकवलीवर आमचं माझं पुढे गाव आहे, ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओ सांगते. चला बघा, दोन मोठ्या बॅग आहेत, ही एक आणि ही टिनूची आहे बॅग. आज टिनू आता तयारी करते. आणि छोट्या दोन बॅग आहेत, त्यात किरकोळ सामान ठेवलं आहे. आणि आमच्या दोन हँडबॅग, बाकी काही सामान नाही जास्त. जे आम्हाला ना जुईनगर स्टेशनपर्यंत सोडायला आला आहे आणि त्याच्या पप्पांना डायरेक्ट ड्युटीवरून आले स्टेशनला, ते आम्हाला पनवेल स्टेशनपर्यंत सोडणार आहेत. पण ना आम्हाला खूप लेट झाला आहे, आम्हाला ते वंदे भारत ट्रेन काय भेटणार नाही आणि येणारी ट्रेन पण ना लेट आहे. त्याच्यामुळे आम्ही ठरवलं आता कॅबनेच जायचं. आता बोलू चला विचार करतो आहे कॅबने जायचं की नाही ते. आणि आता मी ठरवलं की कॅबनेच जायचं, नाही तर वंदे भारत ट्रेन मिस होणार. चला निघतो आता डायरेक्ट आपण ना पनवेल स्टेशनला भेटूया. आम्ही एकदाच कॅबने पनवेल स्टेशनला आलो, जीवात जीव नव्हता येईपर्यंत आणि व्हिडिओ पण काढायला काय मन नव्हतं, म्हणजे पोचतो की नाही काय माहिती. शेवटी आलो, त्याला बघतो गाडी पण ना तो स्लो चालवतो, त्याला बोललो पळव गाडी बाबा, ट्रॅफिक पण नाही. दहा मिनटं आहेत अजून, आम्ही येऊन पोचलो स्टेशनला. हायसं वाटलं थोडं आम्हाला.
सी थ्री आहे आमचा डब्बा आणि आम्ही बरोबर सी थ्रीच्या समोरच आहे.
Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Madgaon Express is arriving on platform number seven.
चला पप्पा, बाय बाय. येता तर चला, एक उद्या परत तुम्हाला रिटर्नची तिकीट काढून देते.
नाही आज बा
प्रवाशांनो, कृपया लक्ष द्या.
नाही, आज बंद असला कोण जाईल?
गाडी क्रमांक दोन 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 नऊ छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मडगाव एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक सात वर आली आहे.
जाऊन दे, आपला थोडी आहे, आपला फेस्टिवल पण नाही आहे.
यात्रिक शिवाजी टर्मिनस एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक पाच वर आली आहे. यात्रीगण कृपया ध्यान दें, गाड़ी संख्या दो शून्य एक एक दो Madgaon Chhatrapati Shivaji Maharaj terminus express platform क्रमांक पाँच पर आ चुकी है. For the kind attention of passengers, train number express is arriving on platform number five. प्रवाशांनो, कृपया लक्ष द्या. गाडी यात्रीगण कृपया ध्यान दें, गाड़ी संख्या दो शून्य एक एक Zero Madgaon Chhatrapati Shivaji Maharaj
काय माहिती कुठे आहे, लिहिलंच नाहीये इथे.
चल
Terminus Express platform क्रमांक पाच पर आ चुकी है.
तू चल पुढे,
For the passengers, train number two zero one one two Madgaon Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Express is arrived on platform.
ते धडपड होती त्याची. चल टिनू. Finally आम्ही चढलो ट्रेनमध्ये. मिस्टरांनी सामान आतमध्ये ठेवलं व्यवस्थित, बाहेर शूट करतायत.
किती स्वच्छ आहे ट्रेन.
गर्दी आज खूप ट्रेनला.
चोवीस, तेवीस आणि चोवीस आहे.
ट्रेन अगदी ना राईट टाईमला सुटली साडेसहा वाजता. सी एस टीवरून ती पाच पंचवीसला निघते, पनवेलला साडेसहाला येते आणि दुपारी ना मडगावला साडेतीन वाजता पोहोचते.
हा बघ ना. हा, कॉफी आली, गरम पाणी.
आणि आमच्या सीट आहेत बघा टू बाय थ्रीच्या, आणि ह्या साईडला तीन आहेत आणि त्या साईडला दोन. आणि विंडो सीट आम्हाला मिळालं नाही, ते मॅडम बसल्या आहेत आणि त्यांचे मिस्टर आणि मुलगा तिकडे होता. ॲडजस्ट करूया म्हटलं, त्याने नाही केली, तर ठीक आहे. त्यामुळे व्हिडिओ जास्त शूट करता येत नाही. आता आमची ना चहा आली, म्हणजे चहा कॉफी. आम्ही आल्या आल्या आम्हाला ना न्यूजपेपर आणि पाण्याच्या दोन बॉटल दिल्या. आणि ट्रेन ना मेन मेन स्टेशनला थांबते. C S T, Dadar, Thane, Panvel, Khed, Ratnagiri आणि कणकवली. कणकवलीचं टायमिंग आहे साडे अकरा वाजता आणि आम्ही कणकवलीला उतरणार आहोत. आणि ह्याचा ना डिटेल व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे. आणि लास्ट थिवीम साडेतीन वाजता. आता आमची ना चहा आणि कॉफी आली, म्हणजे गरम पाणी ना प्रीमिक्स देतात, ते आपण मिक्स करून प्यायचं. आणि त्याच्यावर दोन दोन बिस्किटं आणि तिनं एक्स्ट्रा कॉफीचं पॅकेट आणलेलं करून, म्हणजे तिला स्ट्रॉंग कॉफी लागते म्हणून. आणि हे सगळं ना तिकीटमध्ये इन्क्लूड असतं. तिकिटाची किंमत आहे साडे चौदाशे रुपये. आणि आम्हाला लंच नाही भेटणार, कारण साडे अकरा वाजता आम्ही उतरणार कणकवलीला म्हणून. तर आम्हाला चहा आणि नाश्ताच मिळणार आहे. चहा पिते, स्ट्रॉंग आहे पण है ना,
मला कसं माहिती तुझं कसं, तुझं आणि माझं वेगळं आहे ना.
तिची कॉफी आहे, माझी चहा आहे.
बदल घेऊया.
नको बस आहे आता नाही मला. मी उतरणार कणकवलीला. कणकवलीवरून सव्वीस किलोमीटर नरडवे त्या गावी जायचं आहे आम्हाला. भाची माझे येणार आहेत गाडी घेऊन आम्हाला न्यायला.
त्यांना तेवढाच टाइम.
हां, तेवढा त्यांना तेवढाच टाईमपास त्यांना. कालपासून आता आतू तुला न्यायला येतो आम्ही.
तिघं पण आहे.
तिघं पण येणार आहेत.
म्हणजे त्यांना हे पण कलेक्ट करायचं असेल ना, केक बिक.
केक पण न्यायला येणार ना, तेवढे तुला पण घेऊन जातो आज. खुश आहेत खूप, दीदी येणार आहे म्हणून. लिपस्टिक लावते, मी पण लावते ना. हे दोन्ही कलर
चला, दहा वेळा शिकवलं तरी अजून लिपस्टिक लावता येत नाही.
माझ्या पद्धतीने लावते.
माहिती का लावलं ठेवलंय?
निघाला माझ्या. आता आमचा ना नाश्ता आलाय, बघा काय काय ते तुम्हाला दाखवते.
नशीब काहीतरी वेगळं आहे ह्यावेळी.
हम्म.
मला नेहमी ते पोहेच भेटतात.
हो, मागच्या मला पोहे आणि
अरे मला चार वेळा पोहेच आहेत. नाशिकला जाताना पण पोहेच, इकडे दोन टाइम पोहेच. अरे काय ए यार, उपमा मला नाही आवडत.
हां उपमा. मला मला लय आवडतो उपमा.
माझा पण तूच खा.
नाही उपमा कटलेट खा.
त्याच्या पोहे परवडले असते मला.
आता हे बघूया काय आहे.
ब्रेड आहे ब्रेड.
ब्रेड आहे, welcome snacks. आता हे
त्याला वाटतं चॉकोपाय डेझर्टसाठी येते.
हां, हे आता नाही खाणार,
सौम्याला घे.
सौम्याला देणार आहे, सौम्याला. हे जाम आहे, ब्रेडला लावते. हा
केचप आहे
केचप आहे.
कटलेट बरोबर खायला.
आता मी काय खा
आणि बटर पण आहे. बटर लावायचं तर बटर लाव.
बटर लावते ना, हाय ती.
बटर एकदम क्यूट आहे.
हा बघा छान आहे अमूल बटर. तर बटर पण भरपूर लावून टाकते सगळा संपव. वा,
स्पून आहे बघ खाली, जामच्या खाली हळू.
आता याला कुठे लावू? याला लावून टाकू
हम्म. एक हवं तर ब्रेड बटर खा, एक हवं तर जाम बटर खा.
नको. मी ना हात ना माझे काजू फोडले त्याच्यामुळे झाले काळे काळे.
किती घाण वाटतं ते. ग्लव्स घालत जा ना. आणि हे काय झालं, कोणी मारलं तुला?
अरे डाग ते.
हा, तुला आम्ही टॉर्चर करतो का?
चल झालं, बस झालं.
मला का माहिती तुला बस झालं का? काय फालतू विचारते यार.
थांब एक मिनिट, ह्याच्यावर दुसरं लाव.
अरे त्याला जॅम लाव ना.
हा लावते, जाम लावते याला, हे लावते सगळं टाक ते, परत ठेवू नको.
कशाला एक ठेव.
सगळं टाक. मला आवडतो जाम, लहानपणी खायची चपाती बरोबर शाळेत असताना.
लहानपणी होता तरी की जॅम काय पण सांग.
हो, आम्ही चहा चपा चपातीत गुंड चपातीला लावून गुंडाळून न्यायचो टिफिनमधून दोन चपात्या जाम लावून.
हा, मी कधी नाही नेला जाम चपाती.
तू नाही खाल्ला, नेले तुला दिले एक दोन वेळा.
मला नाही आवडत जाम बिम असलं सोड.
आमच्या आई द्यायची आम्हाला, मोठे बाट बॉटल आणायचे बाबा.
असलं काहीतरी असं नखरेवाले गोष्टी मी नाही खात.
तेव्हा कुठे भाज्या बिज्या करत बसायचं. जाम चपाती, साखर चपाती गुंडाळून न्यायचो आम्ही.
साखर चपाती तर मला वाटतं शाळेनंतर तू बनवलीच नाही.
हो, साखर चपाती पण न्यायचो गुंडाळून.
नको ती तसं शुगर.
लावलं, जाम पण लावलं. अजून माझं ते हे खायचं उपमा कटलेट आहे.
मला नको आहे आता सध्या.
आता आम्ही ना दुसऱ्या ठिकाणी येऊन बसलोय, सामानच घेऊन आलो आणि इथली लोकं ना खेडला उतरली, त्यामुळे ना विंडो सीट आम्हाला मिळाली आणि शूट पण करता येतं आहे भारी बाहेरचं. मग तिथे ना आम्ही बसलो, ते आम्हाला बाहेरचं शूट करताच येत नव्हतं आणि विंडो सीटजवळ बसायची मजा काय वेगळीच असते. बाहेर छान ना रिमझिम रिमझिम पाऊस पडतोय, काचेवर बघा दिसतोय असा. बरोबर दहा वाजता ट्रेन रत्नागिरीला आली. काम करते,
स्टेशनाचेर बसपी सगळ्या प्रवाशांक भारतीय रेल्वे येवकार दिता.
पैसे द्यावे लागले. किती लागले पैसे? आम्हाला ना कॉफी प्यायची इच्छा झाली म्हणून पुन्हा एकदा कॉफी मागवली. वीस रुपये कॉफीचे, वीस रुपये एक कप. मस्त थंडगार झालंय, पाऊस पडतो त्याच्यामुळे सगळं हिरवंगार झालंय बघ. आणि खरंच किती सुंदर वाटतोय हिरवागार कोकणातला निसर्ग बघत प्रवास करायला, खूपच भारी वाटतंय. म्हणून तुम्ही एकदा येऊन बघा आणि बघून जावा आमचं यो कोकण, खरंच तुमचा प्रसन्न होतला मन.
कोणतं स्टेशन गेलं?
आडवली आले, आडवली. पाऊस पडतोय मस्त. आलो आम्ही आडवलीला. आता ना कणकवली स्टेशन येतंय, बरोबर साडे अकरा वाजता ट्रेन आली. पाच तास आम्ही इथे पोचलो. पूर्वी दहा बारा तास लागायचे, पण ह्या तिकडीचे पैसे थोडे जास्त आहेत, पण प्रवास ना एकदम आरामशीर, सुखद आणि जलद होतो, म्हणजे प्रवास केल्यासारखा वाटत नाही. उतरलो आम्ही कणकवली स्टेशनला. अथर्व आला आणि भाऊजी आलेत न्यायला आम्हाला. चलो भाऊजी, काय नाही बॅगेत काय नाही, एवढं साधंच आहे फक्त. हे पकड, हे आपलं ह्याचं आहे आकाचं गुच्छ. केक घ्यायचा आहे का? हां चला.
हा चल.
जा पटकन.
ही बघा, ही बहिणीची माझ्या गाडी, ह्या गाडीने आम्ही जाणार आहोत. आणि कणकवली स्टेशन बघ किती सुंदर केलं. इथे ना फोटो काढतो आम्ही थोडे, मस्त ते भारीच वाटतंय.
चल. जा, उभी आहे, आम्ही काढते फक्त.
शूट करायला तेवढा वेळ नाही, पण त्यातल्या थोडा ना वेळ काढून ना आम्ही इथलं थोडं शूट करतोय आणि फोटो पण काढतोय.
किती छान केलंय आता स्टेशन, एकदम चेंजच झालं, एअरपोर्ट वाटतोय आता. सगळे कोकण रेल्वेचे स्टेशन एकदम छानच केलं.
पुन्हा शूट करूया.
हम्म. आता आमच्याकडे थोडं टाइम क्रंच आहे, नाहीतर आम्ही दाखवलं असतं.
हा तेच ना.
खूपच छान आहे.
आलो.
हा आमचा अथर्व आहे.
माझा नाही एक फोटो काढतो बड्डेला टाकतोय.
स्टेशनवरती बड्डेला फोटो टाकायला.
तर बरोबर ना खूप फोटो काढले मी छान छान कणकवली स्टेशनला. आणि माझे दोन्ही भाचे ना छोटे आले नाहीत, गाडीत जागा नाही म्हणून करा मला ना केक न्यायचा आहे. आणि ते केक ना आम्ही कोणासाठी आणि कशासाठी नेणार ना तुम्हाला पुढे व्हिडिओ सांगेन. चला
ते मंदिर पण आहे. खूप सुंदर बनवलं आहे स्टेशन.
टिनू पुढे बसते, अथर्व आमचं गाडी चालवतोय. हां चला आता मी इकडे बसते.
काय इकडून ये ना, मला केक घ्यायला उतरायला लागेल.
तिकडून येऊ,
हा नाही,
थांबा.
दुकान ह्या साईडला आहे ना.
हां हां चालेल, हां चला.
ए, तुला नेट कसं भेटतंय रे तिकडे? तू जागा शोधली आहे का? मला पण दाखव माझी स्पॉट.
स्पॉट नाही रे, मागे येतं जिओला रेंज.
मग माझ्या जिओ नाही ना सॅडली.
माझी आहे ना जिओची.
अरे
अरे मी गपचूप आकाश
अच्छा.
पण ते जास्त चालत नाही.
मी हुमरमळ्यावरून ना मुंबईला गेली, पाचच दिवस राहिले, पुन्हा गावी आली. आम्ही दोघी मायलेकी गावी कशासाठी आलो ते तुम्हाला पुढे व्हिडिओत कळेलच. आणि हा व्हिडिओ ना मी आता इथेच थांबवते, खूप व्हिडिओ मोठा होणार. आणि हा पार्ट वन आहे, पार्ट टू पण मी बनवणार.
ए बाबा, कुत्रा पण बघ मध्ये चाललाय.
आणि आम्हा दोघी मायलेकींचा प्रवास कसा आला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि आवडलं तर लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू पार्ट टू या नवीन व्हिडिओमध्ये.
आणि एक पाऊस पडला तर एवढं हिरवं झालं, पण
बाय बाय आणि धन्यवाद. कधीपासून पडतोय?
एक पाऊस कुठे पडतोय?
किती वेळा महिना आला पाऊस पडतोय.
खूप झाला.
पंधरा दिवस झाले पाऊस.
होय होय होय.